आज दुपारी 3 ते 4च्या दरम्यान जळगावमध्ये एक भीषण रेल्वे अपघात झाला. या अपघातामध्ये रेल्वेने 7 ते 8 लोकांना चिरडले, तर 30 ते 35 लोक जखमी झालेत. जळगावमधील पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ हा रेल्वेचा भीषण अपघात झालाय. यामध्ये आतापर्यंत 7 ते 8 लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली. तसेच या अपघातामध्ये जखमी झालेल्या लोकांना जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पुष्पक एक्सप्रेस ही आज मुंबईकडे निघाली होती. 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. परधाडे गावाजवळ पुष्पक एक्सप्रेस आली असताना रेल्वेच्या चाकाखालून काही ठिणग्या उडाल्या. या ठिणग्या मोठ्या होत्या, त्यामुळे स्लीपरला बसलेले लोक घाबरले. कोणीतरी रेल्वेमध्ये आग लावली, आग लावली असं लोक ओरडायला लागले. अशी मोठी अफवा पसरवली. त्यामुळे गाडीमध्ये असलेले सर्व प्रवासी गोंधळून गेले. ट्रेनमधील काही लोक घाबरून सैरावैरा धावू लागले, तर काही लोकांनी जीव वाचवण्यासाठी रेल्वेमधून उड्या मारल्या. त्याच वेळेस समोरच्या ट्रॅकवरून भुसावळकडे जाणाऱ्या बेंगळुरू एक्सप्रेसने प्रवाशांना उडवलं. या दुर्घटनेमध्ये बरेचसे लोक बेंगळुरू एक्सप्रेस ट्रेनखाली आले, त्यामध्ये ते चिरडले गेले. आत्तापर्यंत या अपघातामध्ये 7 ते 8 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती जिल्हा अधिकाऱ्यांनी दिली. पुष्पक एक्सप्रेस ही प्रवाशांना घेऊन मुंबई शिवाजी छत्रपती टर्मिनलला जात होती. पण पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ आल्यानंतर रेल्वेमधील प्रवाशांनी कोणीतरी अफवा पसरवली. ट्रेनच्या चाकाखालून मोठ्या प्रमाणात ठिणग्या बाहेर पडल्या आणि त्यामध्ये लोक ओरडले, ट्रेनमध्ये आग लागली. हा अपघात झाल्यानंतर पुष्पक एक्सप्रेस आणि बेंगळुरू एक्सप्रेस या घटनास्थळी थांबल्याची माहिती जिल्हा अधिकाऱ्यांनी दिली. कारण की बेंगळुरू एक्सप्रेस खाली अनेक प्रवासी चिरडले गेले, तसेच त्यांना बाहेर काढण्याचं काम देखील चालू आहे. आज दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान हा भीषण रेल्वे अपघात झाल्याची माहिती पुष्पक एक्सप्रेसमध्ये असलेल्या प्रवाशांनी दिली. चालत्या ट्रेनमध्ये प्रवाशांनी अफवा पसरवली, त्यामुळे हा भीषण अपघात झाल्याची माहिती जिल्हा अधिकाऱ्यांनी दिली. आणि या दुर्घटनेमध्ये 7 ते 8 प्रवासी ट्रेनखाली चिरडले गेले, तसेच 20 ते 25 लोक जखमी झाल्याची माहिती देखील जिल्हा अधिकाऱ्यांनी दिली. पुष्पक एक्सप्रेसमध्ये असलेल्या प्रवाशांनी या अपघाताबद्दल नेमकं काय माहिती दिली, चला पाहू.
आज पुष्पक एक्सप्रेस दुपारी मुंबईकडे येत असताना जळगाव स्टेशनच्या पुढे पाचोरा स्टेशनच्या आधी ट्रेननी ब्रेक दाबल्यामुळे ट्रेनच्या चाकाचं घर्षण झाल्यामुळे थोडीशी ठिणग्या उडाल्या आणि त्याच्यानंतर ट्रेनमध्ये स्लीपर क्लासमध्ये बसलेले काही लोक होती, त्यांना वाटले डब्यामध्ये आग लागली, ते ओरडले, डब्यात आग लागली. त्यानंतर काही लोकांनी चैन खेचली, गाडी थांबली. गाडी थांबल्यावर लोकांनी धडाधड बाहेर उड्या मारल्या आणि बाहेर उड्या मारल्यामुळे बाजूच्या ट्रॅकवरना बँगलोर एक्सप्रेस कर्नाटकसाठी चालली असताना त्या ट्रॅक खाली बरीचशी लोक चिरडली गेली. अंदाज सांगता येणार नाही, पण मी माझ्या डोळ्यांनी दोन माणसं बघितली जे ट्रेनच्या चाकाखाली आली आहेत आणि ट्रेनमधले काही लोक ज्यांनी बघितली ते बोलत होते 8 ते 9 जण आहेत. अशी ही घटना घडलेली आहे. साधारण घटना 3:45च्या टायमाला घडली आणि आता जवळजवळ 1 ते 1.5 तासांनी ट्रेन सुरू झाली. प्रशासन आणि पोलीस त्या ठिकाणी पोचले आहेत आणि जी बँगलोर एक्सप्रेस आहे त्या ट्रेनच्या खाली ज्या काही बॉड्या आहेत म्हणून ती गाडी त्या ठिकाणी थांबलेली आहे आणि बॉड्या त्या काढण्याचं काम, जी दुर्घटना घडली त्यातल्या माणसांची जी माणसं खाली अडकलेली आहेत त्यांना काढण्याचं काम सुरू आहे आणि आमची गाडी पुष्पक एक्सप्रेस सुरू झालेली आहे आणि आता ती पाचोरा स्टेशनच्या सुद्धा पुढे आलेली आहे. कुठले चाळीसगावच्या पुढे आलेली आहे गाडी आणि सगळी मंडळी सुखरूप आहेत. की दुर्घटना अशी काही मोठी झालेली नाही, पण ट्रेनमध्ये अफवा पसरल्यामुळे लोकांनी उड्या मारल्या आणि त्याच्यामुळे बाजूच्या ट्रॅकवर जी गाडी आली त्या गाडीच्या खाली काही लोकांचा जीव गमवावा लागला. ही दुःखद घटना, दुर्दैवी घटना झालेली आहे, एवढंच मी सांगू शकतो.
अत्यंत दुर्दैवी अशी घटना आज जळगावच्या पाचोरा तालुक्यामध्ये घडली. रेल्वेमध्ये प्रवाशांनीच अफवा पसरवल्यामुळे हा भीषण अपघात घडला आणि यामध्ये 7 ते 8 लोकांना आपला जीव गमावा लागला आहे. तसेच 20 ते 25 लोक या अपघातामध्ये जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावरती उपचार केले जात आहेत. अगोदर या अपघाताबद्दल सांगण्यात आलं होतं, रेल्वे पाचोरा तालुक्यामध्ये परधाडे या गावाजवळ आली असताना वरून खाली उतरली, त्यामुळे हा अपघात घडला. परंतु पुष्पक एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनीच माहिती दिली, ही फक्त अफवा पसरवण्यात आली, त्यामुळे यामध्ये लोकांचा नाहक जीव गेलाय.